शुभविवाह या मालिकेच्या 10 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता ज्या चौधरींनी रागिणीच्या आणि आता प्रीती नर्सच्या सांगण्यावरून ते CCTV footage गायब केलेलं आहे, ती चौधरी ज्या वेळेला भूमी आणि आकाश यांना भेटणार त्यावेळेला खूप मोठा सत्याचा उलगडा होणार आहे. इकडे आता आकाश त्या नंबरवरती कॉल करत असतो, पण कॉल काही उचलला जात नाही. आणि त्यावरती आकाश म्हणतो, अगं भूमी, ते आपल्याला का या सगळ्यामध्ये आता ते देतील फुटेज, कारण कसं आहे ना, काहीही झालं तरीसुद्धा ते सुद्धा या कारस्थानामध्ये सामील आहेत ना. यावरती भूमी म्हणते तरीसुद्धा आपण त्यांच्या घरी जाऊया आणि घरी जाऊन बघूया. मग त्यानंतर भूमी आता चौधरींच्या घरी येते. घरी आल्यावरती ती आता सांगायला लागते, चौधरी इथेच राहतात का? यावरती त्यांची बायको सांगते, हो इथेच राहतात. आणि त्यावेळेला मग आता चौधरीचा भाऊ सुद्धा घरी असतो आणि तो म्हणतो, वहिनी कोण आले? तोपर्यंत भूमी आता त्या नवऱ्याला पाहते आणि ती म्हणते, आकाश हेच ते चौधरी. आणि तोपर्यंत मग आता इकडे सांगायला लागतंय लगेचच आकाशला त्याची बायको की नाही, म्हणजे माझे मिस्टर तर घरामध्ये नाही आहेत, आणि ती खोटं बोलायला लागते. तोपर्यंत भूमी म्हणते, प्लीज प्लीज मला ना तुमच्या मिस्टरांची मदत हवी आहे. ते आता इकडे काम करतात ना, ज्या वेळेला ते आता हॉस्पिटलमध्ये काम करत आहेत, ते CCTV operator आहेत. मला त्यांच्याकडून एक फुटेज जे डिलीट झालेलं आहे त्या संदर्भातली माहिती पाहिजे. प्लीज ताई प्लीज तुमच्या नवऱ्याला बोलवा, मला ना खरंच त्यांच्याकडून खूप महत्त्वाची माहिती पाहिजे. माझ्या बाळासाठी ते खूप आवश्यक आहे, कारण माझं बाळ माझ्या ताब्यात येणं हे त्यांच्या एका साक्षीवरती अवलंबून आहे. प्लीज ताई तुम्ही त्यांना बोलवता का? पण बायको थोडीशी ततपप करायला लागते आणि ती आपल्या नवऱ्याला बोलवण्यासाठी थोडीशी काचरत असते. तिला कळतच नसतं की आपण आपल्या नवऱ्याला बोलवायचं आहे नाही बोलवायचं आहे. पण तेवढ्यातच चमत्कार व्हावा तसे आता स्वतः चौधरी बाहेर येतात आणि आता चौधरी सांगायला लागतात, काय ग काय आहे, कोण आलंय, असं म्हणत आपल्या बायकोला ते आता विचारायला लागतात. ज्या वेळेला आपल्या बायकोला ते हे विचारत असतात तोपर्यंत भूमी म्हणते, आकाश आकाश हेच ते चौधरी, असं म्हणत आकाशला भूमी आता इशारा करते. त्यानंतर मग आता भूमी सांगते, चौधरी प्लीज, आणि म्हणत ती भूमी डायरेक्ट घरातच शिरते आणि तो म्हणतो, तुम्ही घरात कशा शिरू शकता? यावरती भूमी म्हणते, प्लीज चौधरी माझं एक काम करा, ज्या दिवशी आम्ही तुमच्याकडे आलो होतो CCTV footage घेण्यासाठी त्यावेळेला ते CCTV footage तुम्हीच गायब केलं होतं ना, तुम्हाला त्या CCTV फुटेजच्या बद्दल काही आठवतंय का? म्हणजे गायब करत असताना तुम्ही ते फुटेज पाहिलं असेल ना, ते फुटेज पाहून आता तुम्ही या सगळ्यामध्ये काहीतरी त्या फुटेजबद्दल आठवत असेल. प्लीज चौधरी आता माघार घेऊ नका, तुम्ही मला सांगा नक्की त्या फुटेजमध्ये काय होतं आणि आता तुम्ही डिलीट केलं त्याच्यामध्ये काय नक्की तुम्हाला पाहायला मिळालं. ह्या सगळ्यामध्ये माझ्या बाळाचा प्रश्न आहे. मी या सगळ्यामध्ये तुम्हाला हात जोडून विनंती करते, माझ्या बाळाला वाचवण्यासाठी किंवा माझ्या बाळाला माझ्या ताब्यात देण्यासाठी प्लीज तुम्ही हे सगळं करा ना प्लीज, असं म्हणत ती आता रिक्वेस्ट करायला लागते. तोपर्यंत आकाश म्हणतो, हे बघा तुमच्याकडून जरी चूक झाली तरी सुद्धा आम्ही तुम्हाला कोर्टामध्ये या सगळ्यामध्ये आता बिलकुल वेठीला धरणार नाही आहोत, फक्त तुम्ही आमची मदत करा, असं म्हणत आकाश आणि भूमी दोघं जण चौधरींना विनंतीवरती विनंती करत असतात. मग फायनली चौधरी म्हणतात, ठीक आहे, मला सुद्धा असं वाटतं की तुमचं बाळ तुम्हाला मिळावं, तुमच्या बाळावरती जो काही अन्याय झालाय तो अन्याय आता मला सुद्धा नाही पटलेला आहे, तर तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बाजूने साक्ष द्यायला तयार आहे, मी तुमच्या बाजूने कोर्टामध्ये साक्ष देईन. यावरती आकाश म्हणतो, आत्ता सध्या तुम्ही पोलीस स्टेशनला चला, प्लीज पोलीस स्टेशनला चला आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय पाहिलं, या सगळ्याचा खरा मास्टर माइंड कोण आहे हे सगळं प्लीज प्लीज तुम्ही सांगाल का, असं म्हणत ते आता चौधरीला रिक्वेस्ट केल्यावरती चौधरी म्हणतो, हो चला, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. आता त्याचा चौधरीचा बायको आणि भाऊ यांना मात्र काही कळत नसतं की नक्की या सगळ्यामध्ये आता हे चौधरी तयार कसे काय झाले. आणि त्यानंतर मग आता ते दोघं जण त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असताना चौधरी म्हणतात, थांबा, मी तुमच्यासोबत येतोय म्हटलं ना तर मी तुमच्यासोबत येणार, असं म्हणत मग आता चौधरी या सगळ्यामध्ये त्यांच्यासोबत बाहेर पडतात आणि आकाश, भूमी आणि चौधरी हे तिघं बाहेर पडतात. त्याच वेळेला भूमीला तर जग जिंकल्याचा आनंद झालेला असतो, कारण काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता फायनली भूमीने जिंकलेलं असतं. मग चौधरी बाहेर येतात आणि त्यानंतर आकाश म्हणतो, डायरेक्ट आपण पोलीस स्टेशनला जाऊया, इकडे आपली गाडी आहे. बरं, गाडीपर्यंत आल्यावरती चौधरी धूम ठोकतात, धूम ठोकून चौधरी पळायला लागतात आणि त्यावरती आकाश त्यांना पकडण्याचा प्रयत्न करायला लागतो आणि आकाश पकडतोय, चौधरी पळतायत. हे सगळं दृश्य ज्या वेळेला चालू असतं त्यावेळेला भूमी मागून येते, चौधरी चौधरी का आमच्यासोबत असे वागताय तुम्ही, का या सगळ्यामध्ये आता इकडे आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करताय? थांबा चौधरी, तुमची साक्ष आमच्यासाठी खूप महत्वाची असणार आहे, असं म्हणत ते आता चौधरीला त्या आता थांबवण्याची भूमी आणि आकाश दोघं जण प्रयत्न करत असतात, पण चौधरी पळून जात असतात. त्यावरती आकाश म्हणतो, चौधरी थांबा. आकाश परत गाडीच्याकडे चौधरीला पकडतो आणि भूमी भूमी गायकवाडांना कॉल कर, ताबडतोब गायकवाडांना कॉल कर आणि या लोकेशनवरती बोलवून घे, असं म्हणत असताना भूमी गायकवाडांना कॉल करते, कॉल लागत नाही. चौधरी आकाशला धक्का देतात, आकाश डोक्याला लागतं, आकाश खाली पडतो आणि त्यानंतर चौधरी निघून जातात. यावरती भूमी म्हणते, आकाश, चौधरी तर निघून गेले. आकाश म्हणतो, आता काय करायचंय आपण, आपण या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने कोर्टामध्ये जायचं आणि काय कोर्टामध्ये तोंड दाखवायचं? तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी कोर्टाची तारीख असते, काहीही झालं तरी दोघांना कोर्टामध्ये यावं लागतं. दोघं जण कोर्टाच्या दिशेने येतात. त्यावेळेला मग आता कोर्टामध्ये गायतोंडे अजूनही गायब असतात आणि सगळ्यांना चिंता वाटत असते, कारण गायतोंडे फोन सुद्धा उचलत नसतात. मग आता जज साहेब सांगायला लागतात, तुमचे वकील कुठे आहेत महाजन, गायतोंडे अजून का नाही आलेले आहेत? यावरती आकाश म्हणतो, खरं सांगायचं तर आम्हाला सुद्धा याच्याबद्दल खरंच काही माहिती नाहीये, म्हणजे ना आम्ही सुद्धा त्यांचाच विचार करतोय की ते कुठे गेलेत, काय गेलेत आणि ते फोन का नाही आमचा उचलत आहेत, असं म्हटल्यावर ती वकील आता जज साहेब सांगायला लागतात, हे बघा, अजूनही या सगळ्यामध्ये आता तुम्हाला जास्त वेळ दिला जाणार नाहीये, जे काही आहे ते लवकरात लवकर तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमच्या वकिलांचं हे करा. बराच वेळ होतो, गायतोंडे येत नाहीत. आकाश आणि भूमी इकडे थोडा थोडा वेळ मागून घेत असतात. थोडा थोडा वेळ मागून घेत आता आकाश आणि भूमी या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये वेळ काढत असतात. पण तरीसुद्धा गायतोंडे काही येत नाही. पण गायतोंडेचा असिस्टंट येतो. गायतोंडेचा असिस्टंट आल्यावरती मग आता तो सांगायला लागतो, गायतोंडे सरांच्या इकडून मी आलेलो आहे, मी त्यांचा असिस्टंट आहे, त्यांच्या वतीने कोर्टामध्ये एक नोटीस देण्याची माझी इच्छा आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती नोटीस दिली जाते. त्या नोटीसमध्ये गायतोंडेंनी हे सोडल्याचं म्हणजे कबूल केलेलं असतं की मी ही केस सोडतोय आणि त्यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. आणि आता लगेचच जज साहेब म्हणतात की महाजन, तुमची केस गायतोंडेंनी सोडलेली आहे. यावरती आता भूमी उभी राहते आणि वकील, जज साहेब, मला तर काही कळतच नाहीये की गायतोंडेंनी असं का केलंय. याच्या आधी सुद्धा सरंजामे वकिलांनी आमची केस घेतली आणि ती केस आमची सोडलेली आहे, पण आत्ता आत्ता गायतोंडेंनी का हे सगळं केलं? भूमीला खूपच मोठा धक्का बसतो. पण त्याच्यावरती लगेचच गीतांजली उठते आणि ती म्हणते, कसं आहे ना, म्हणजे आता त्यांना सुद्धा समजलं असेल की या सगळ्यामध्ये त्यांची केसमध्ये काही दमच नाहीये किंवा त्यांची केसच खोटी आहे. खोटी केस ते कसे काय लढतील? खोटी केस ते लढणारच नाहीत ना, म्हणून त्यांनी केस सोडली असेल. त्यावरती मग आता भूमी कोर्टासमोर हात जोडते, कोर्टाला विनंती करते आणि कोर्टाला विनंती करून आता इकडे भूमी सांगायला लागते, मला ना ह्या अशा सिच्युएशनमध्ये काय करायचं खरंच कळत नाहीये. मला ही केस लढायची आहे. ही केस लढून मला ह्या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला मिळवायचं आहे. जज साहेब, जे काही आहे ते सगळं सगळं तुम्ही आता या सगळ्यामध्ये मला सांगा. काहीही घडलं असेल ना तरीसुद्धा तुम्ही जर का मला ही एक संधी द्या, मी काय करू हे सांगा. मला या संदर्भात काय करायचं असतं किंवा काही करायला पाहिजे हे खरंच काही कळत नाहीये. जज साहेब म्हणतात, ठीक आहे, मी तुम्हाला एक मुदत देऊ इच्छितो. तुम्ही काय काम करा माहिती आहे का, म्हणजे आता मी तुम्हाला याच्यानंतरची तारीख देतो, त्या तारखेला तुम्ही तुमचा वकील घेऊन या, तुमचा वकील घेऊन या, नवीन कोणीतरी वकील बघा. आणि आता ही केस लढण्याची संधी तुम्हाला ज्या वेळेला तुम्हाला नवीन वकील असेल त्याच वेळेला ही संधी तुम्हाला मिळेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली आभार मानते, कोर्टाची नवीन तारीख घेते आणि कोर्टाची नवीन तारीख घेत या सगळ्यामध्ये आता सायली इकडे आता भूमी ताबडतोब तिकडून निघते. भूमी आणि आकाश तिकडून निघतात आणि त्यानंतर मग आता गायकवाड येतात. गायकवाड म्हणतात, हे शक्य आहे. म्हणजे जनरली कसं होतं, ज्या वेळेला एखाद्या वकिलाला वाटतं की आपण केस हारतोय किंवा ही एक गोष्ट झाली किंवा त्याच्यावरती कोणत्या तरी नवीन मोठ्या व्यक्तीचा दबाव असण्याची शक्यता आहे, म्हणजे कोणीतरी त्याच्यावरती दबाव आणतंय की हे केस तुम्ही लढू नका, अशा केसमध्ये जनरली या गोष्टी होतात आणि अशा केसमध्ये आता इकडे वकील माघार घेतात. त्यामुळे तुम्ही गायतोंडेंना कितीही कॉल केलात, गायतोंडेंना कितीही बोलवण्याचा प्रयत्न केलात तरी गायतोंडे येतील असं मला वाटत नाहीये आणि त्यामुळे तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय. आता तोपर्यंत रागिणी तिकडे आलेली असते. रागिणी हे सगळं ऐकत असते आणि त्यावरती आकाश म्हणतो, गायतोंडे सर, मग काय करायचं? म्हणजे आता गीतांजलीच्या समोर उभं राहण्यासाठी एक तगडा वकील आपल्याला पाहिजे आहे ना. मग जर का तगडा वकील आपल्याला पाहिजे तर हा तगडा वकील आणायचा तरी कुठून, असं म्हटल्यावरती आता इकडे गायकवाड सांगायला लागतात, खरं सांगू का तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. बरं, तोपर्यंत इकडे गीतांजली येते. गीतांजली येते आणि काय झालं, एक एक करत सगळे वकील तुमच्या बाजूने केस लढण्यास नकार देत आहेत का? म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा मला काय वाटतं की तुम्ही या सगळ्यामध्ये ही केस मागे घ्यावी. तुमच्या केसमध्ये काहीही राम नाहीये. तुम्ही ही केस लढून माझ्या अशिलाला उगाचच त्रास देण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे अमोली आणि या सगळ्यामध्ये आता पारितोष अवस्थी यांना तुम्ही त्रास देताय, पण ज्या वेळेला ही केस मी जिंकेन ना त्यावेळेला माझ्या क्लायंटला वेठीला धरण्यासाठी किंवा माझ्या क्लायंटला त्रास देण्यासाठी, माझ्या क्लायंटवरती मानसिक हल्ला करण्यासाठी मी तुम्हाला जास्तीत जास्त कशी शिक्षा होईल हे सुद्धा कोर्टामुळे मांडणार आहे. भूमी म्हणते कसं आहे ना, तुम्ही काहीही करा, कोणतेही डावपेच लावा, पण शेवटी शेवटी जीत एका आईचीच होते. म्हणजे कसं आहे, कितीही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता केस लढा, पण मी माझ्या मुलीच्या बाजूने अशी स्ट्रॉंगली उभी राहणार आहे ना, आणि माझ्या मुलीला मला तिची कस्टडी मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार. तुम्हाला जे काही करायचं ते करा. गीतांजली भूमीच्या या सुद्धा परिस्थितीमध्ये जो तडफदारपणा असतो त्याचा आता कौतुकच करत असते. पण आता तोचपर्यंत ज्या वेळेला गीतांजली निघून जाते मग गायकवाड भूमीला सांगायला लागतात, भूमी मॅडम मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे कसं आहे ना, गीतांजली मॅडमच्या अगेन्स्ट उभं राहण्यासाठी तोडीस तोड वकील तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही स्वतः ही केस कोर्टामध्ये लढू शकता. भूमी म्हणते, गायकवाड सर काय बोलताय, मी एक सामान्य स्त्री आहे, मी ही केस कशी काय लढणार आहे? यावरती गायकवाड म्हणतात, हे बघा, म्हणजे कोर्टामध्ये अशी तरतूद असते की जर का एखाद्या व्यक्तीला वकील मिळत नाहीये किंवा तिची वकील घेण्याची ऐपत नाहीये तर ती व्यक्ती आपण स्वतःच या सगळ्यामध्ये आता वकील म्हणून काम करू शकते. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा ती व्यक्ती स्वतःची केस स्वतः लढू शकते असं कोर्टामध्ये तरतूद आहे. यावरती भूमी म्हणते, पण मला कसं जमणार आहे गायकवाड सर, म्हणजे गीतांजली वेदपाठक या किती मातब्बर वकील, त्यांच्यासमोर गायतोंडे ततपप करायचे, मी काय चीज आहे? त्यावरती आता इकडे ते सांगतात, कसं आहे ना, एखाद्या वकिलाने आपली केस लढणं आणि स्वतः आईने आपल्या बाळाला मिळवण्यासाठी केस लढणं यात खूप फरक आहे. वकील ही केस त्यांची एक केस म्हणून पाहणार, पण तुम्ही तुमची मुलगी परत यावी यासाठी आटोकाट प्रयत्न करताय. जर तुम्ही मुलगी परत यावी यासाठी प्रयत्न करताय तर मुद्देसूदपणे तुम्ही तुमचं म्हणणं मांडून तुमच्या मुलीला परत फिरवू शकता किंवा परत मिळवू शकता, कारण ही ताकद फक्त एका आईमध्येच असते. एक आईच हे सगळं करू शकते. कोर्टामध्ये जे काही वकील करू शकत नाही ना ते आई करू शकते. आणि तुमचा एकंदर या केसचा अभ्यास बघता तुम्ही नक्कीच ही केस लढू शकता. भूमी म्हणते, पण या सगळ्यामध्ये माझा टिकाव नाही लागला तर? गायकवाड म्हणतात, हे बघा, कोणत्याही वकिलापेक्षा तुम्ही ही केस उत्तमरित्या लढू शकता.
याच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही ही केस लढावी असं मला वाटतं. आणि त्यावरती मग आता आकाश समर्थन करतो आणि हो भूमी, मला सुद्धा गायकवाडांचं म्हणणं पटलेलं आहे. क्षितिजाच्या केस संदर्भात तुझा जितका अभ्यास आहे ना तितका अभ्यास कोणीही केलेला नाहीये आणि तू ही केस सगळ्यात चांगली लढू शकशील असं मला वाटतं. असं म्हणत मग मात्र आकाश, गायकवाड सर हे सगळे भूमीला फोर्स करत असतात की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्या क्षितिजासाठी केस लढण्याची जबाबदारी भूमी मॅडम तुमची आहे. इकडे रागिणी हे सगळं ऐकत असते आणि रागिणी विचार करते, वा वा गायकवाड, पहिल्यांदा तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या बाजूने बोललेला आहात. जर का भूमीने केस लढायला घेतली तर मात्र भूमी ज्यावेळेला ही केस लढायला घेईल ना त्यावेळेला ती आता गीतांजलीच्या समोर एका झटक्यात कोसळून जाईल. काहीही झालं तरी गीतांजली इतकी मातब्बर वकील आहे की ती आता भूमीला आपल्यासमोर टिकूच देणार नाहीये असं म्हणत ती आता स्वतः खूप खुश होते आणि काहीही झालं तरी ही केस भूमीनेच घेतली पाहिजे असं म्हणते. त्यानंतर ती आपल्या सत्याला बोलवते. सत्याला बोलवून ती आता पुढचं काय आपलं पाऊल असणार आहे या संदर्भात त्याला सगळी माहिती देते आणि येताना त्याला तिने मिठाईचा बॉक्स आणायला सांगितलेला असतो. तो मिठाईचा बॉक्स ती घेते आणि सत्याला पुढच्या कामाची तयारी करायला निघून जायला सांगते. जोपर्यंत सत्या इकडे निघून जात असतो तोपर्यंत रागिणी मिठाई खाते आणि मिठाई खाता खाता रागिणी विचार करते, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता छोटे छोटे हे असं जिंकणं मला सेलिब्रेट करायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये भूमी आता हरणार आहे 100%. काहीही झालं तरी सुद्धा भूमी या सगळ्यात हरणार आणि मी या सगळ्यामध्ये आता इकडे ही केस जिंकत जाणार. कारण कोर्टामध्ये ज्या वेळेला भूमी केस लढण्यासाठी उभी राहील त्यावेळेला पहिल्याच हिअरिंगला गीतांजलीच्या समोर ती आता पूर्णपणे हरणार आहे आणि ही हार तर मला सेलिब्रेट करायलाच पाहिजे ना असं म्हणत मग मात्र रागिणी छानपैकी स्वीट खात असते आणि भूमीच्या हरण्याचा विचार करत असते. भूमी घरी येते. आकाश, मानसी आणि अथर्व तिला समजवतात की काहीही झालं ना तरी ताई हेच गोष्ट खरी आहे की तूच ही केस व्यवस्थितरित्या लढू शकतेस, तुझ्या बिहाफमध्ये कोणीही ही केस लढू शकत नाहीये. आणि कुठेतरी भूमीला सुद्धा पटतं की आता आपल्या हातात पर्यायच नाहीये, आपल्या मुलीला आपल्याकडे आणण्यासाठी आपल्याला आता मात्र हा हे करायलाच लागणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण काहीही झालं तरी ही केस लढलंच पाहिजे असं भूमी निश्चय करते. कोर्टात भूमी आता ही केस लढण्यासाठी उभी राहणार असते. तिला आता आकाश समजवतो की तू ज्या प्रकारे केस लढशील ना त्या प्रकारे कुणीही ही केस लढू शकत नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता भूमी कोर्टात येते आणि ती कोर्टाच्या समोर जज साहेबांच्या समोर उभी राहते. जज साहेबांच्या समोर उभी राहिल्यावरती आता ती सांगायला लागते, म्हणजे आतापर्यंत 2 वकिलांनी आमची केस सोडलेली आहे, पण आता या सगळ्यामध्ये माझी केस मीच लढणार आहे. माझ्या मुलीची केस मला लढण्यासाठी मला कोर्टाकडून परवानगी हवी आहे, कारण प्रत्येक वेळेला माझ्या प्रत्येक वकिलावरती दबाव आणून त्यांना ही केस सोडण्यासाठी प्रयत्न केला जातोय आणि हा प्रयत्न तीच व्यक्ती करते आहे जिने माझ्या मुलाला पळवलेलं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला मी बरोबर गाठणार आहे आणि कोर्टामध्ये मी ही केस लढणार. आता भूमी ज्या वेळेला स्वतः स्वतःची वकील बनून ही केस लढणार त्यावेळेला भूमीच्या हातामध्ये यश येणार की अपयश हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.